वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीमद्भगवद्गीता आणि या ठिकाणी असणारा 18वा अध्याय आणि त्याच्यामध्ये असणारा आजचा आपला शेवटचा श्लोक म्हणजे पूर्णाहुती. आज गेले 2 वर्ष चालू असणारा हा गीतेचा ज्ञानयज्ञ, त्या ठिकाणी आज काय संकष्ट चतुर्थी, त्या माध्यमातून आज या संपूर्ण यज्ञाची या ठिकाणी काय होणार आहे पूर्णाहुती. आणि पूर्णाहुती स्थानी असणारा शेवटचा श्लोक, यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्री विजयो भूतिः ध्रुवा नीतिर्मतिर्मम. ज्या ज्या ठिकाणी भगवंत आहेत त्या त्या ठिकाणी काय विजयच आहे त्या ठिकाणी. म्हणून त्या ठिकाणी काय म्हणतात, अर्जुन आणि दुर्योधन गेल्यानंतर काय पाहिजे, एक तर म्हणतात मला घ्या, नाही तर माझी एक अक्षौहिणी सेना घ्या, बरोबर. मग त्यावेळेस काय दुर्योधन नेहमी असणारा त्या कुठल्याही प्रकारमध्ये मनामध्ये असणारी त्याची ग्रधी, भगवंता एकटे काय करणार आहेत, आणि ते पण निशस्त्र म्हणतात, मी शस्त्र हातामध्ये घेणार नाही, मी काही करणार नाही, आता तुम्हाला मी पाहिजे का माझी एक अक्षौहिणी सेना पाहिजे. त्याच अशा प्रकारे हा राज्याची असणारा गृधी दुर्योधन म्हणतो काय करायचं, जे याच्या हातामध्ये शस्त्रच नाही अशा भगवंताला घेऊन काय करणार मी, तर भगवंता एक अक्षौहिणी सेना मला दे. अर्जुन म्हणतो नाही भगवंत काही हरकत नाही, निशस्त्र जरी तुम्ही असला तरी मला चालणार आहे, कारण का यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पातत्र श्री विजयो भूती. ठाम अर्जुनाचा हा निश्चय होतो की ज्या ठिकाणी भगवंत आहेत तिथे आपला निश्चितपणे विजयच होणार आहे. म्हणून अशा प्रकारे, कारण भगवंताचा असणारा अधिष्ठान जे आहे काय विजयाकडे घेऊन जाणारच, हे अर्जुनालाही शाश्वती होती. म्हणून त्या अनुषंगाने अर्जुन काय म्हणतो, काही हरकत नाही भगवंता, निशस्त्र तुम्ही जरी असला तरी तुम्ही काय आमच्या पक्षामध्ये मला काही ते एक अक्षौहिणी नाही 10 अक्षौहिणी असते तरी मला नको, मला फक्त काय तुम्ही एकटे जरी माझ्या बाजूने आला तर निश्चितपणे हाच तत्र श्री विजयो भूती. ज्या ज्या ठिकाणी भगवंत आहे त्या त्या ठिकाणी, ज्या ज्या ठिकाणी अर्थात आध्यात्मिक अधिष्ठान आहे त्या त्या ठिकाणी विजय हा आपल्या आप प्राप्त होत असतो. कारण का ती ऊर्जा जी आहे त्याला म्हणतो आपण पॉझिटिव्ह वेव्ह, सजातीय वृत्ती प्रवाह, त्या ठिकाणी काय होतो वाढत जातो त्या ठिकाणी. आणि तो सजातीय वृत्ती प्रवाह वाढत गेल्यानंतर काय ते आपल्या आप, म्हणून गीतेच्या माध्यमातून काय सांगितलं तेच सगळं सांगण्याचा प्रयत्न. सजातीय वृत्ती प्रवाह जो अंतःकरणामध्ये आहे, एक पॉझिटिव्ह एनर्जी आहे आणि एक निगेटिव्ह एनर्जी आहे, बरोबर. मग आपल्याला काय सांगितलं गीतेने, पॉझिटिव्ह एनर्जी आहे कोणती, अमानित्व, अदंबित्व, अहिंसा, अभयम, सत्व संशुद्धी, प्रजहाती यदा कामा, ही सगळी पॉझिटिव्ह एनर्जी आहे.
ही पॉझिटिव्ह एनर्जी आहे, ही काय करा, ही तुम्ही तुमच्या अंतःकरणामध्ये वृद्धिंगत करा, वाढवत जा. जेवढी तुमची पॉझिटिव्ह एनर्जी वाढत जाणार आहे त्या त्या ठिकाणी काय होणार आहे, भगवंताचं अधिष्ठान आपल्या आप त्या ठिकाणी प्राप्त होणार आहे. म्हणून हेच सगळं सांगण्याचा गीतेने आम्हाला प्रयत्न केला. पण हाच गीतेने आम्हाला धर्म सांगण्याचा प्रयत्न केला. आणि म्हणून त्या ठिकाणी असणारा आता हा शेवटचा जो शब्द आला नितीर मम, मम म्हणजे माझा, मम म्हणजे काय, शुद्ध माझा. आणि पहिला आला धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे, पहिल्यांदा त्या ठिकाणी सुरुवात केली. धृतराष्ट्र उवाच त्या ठिकाणी आपण सांगितलं, त्याची व्याख्यासुद्धा केली. धृतराष्ट्र म्हणजे धृतः येन रक्षितम पालितम राष्ट्रम स धृतराष्ट्र अशी व्याख्या त्या ठिकाणी केली. धृतराष्ट्र म्हणजे तो असा असणारा कौरवांचा सगळ्यांचा असणारा पिता नाही. धृता म्हणजे अत्यंत धृतपणे व्यवस्थितपणे काय केलं, संपूर्ण राष्ट्र ज्याने ये धृतः येन रक्षितम पालितम राष्ट्रम सांगितलं. अत्यंत धृतपणे अत्यंत धैर्याने ज्याने संपूर्ण राष्ट्राचं काय केलं, रक्षण केलं आहे, पालन केलं आहे, असा असणारा तो. कारण मंगलाचरणाचा श्लोक आहे, तिथे असं काही त्याचे हे फोड करून चालणार नाही. भगवंताचंच मंगलाचरण झालं पाहिजे. नमस्कारात्मक, आशीर्वादात्मक, वस्तुनिर्देशात्मक मंगलाचरण सांगितली. मग ह्या ठिकाणी काय नमस्कारात्मक आणि आशीर्वादात्मक, कारण एवढा मोठा ग्रंथ आता आरंभ करायचा आहे त्या ठिकाणी, म्हणून त्या व्याख्यामध्ये पण केलं. मंगलाचरण इथे एकदा झाल्यानंतर भगवान उवाच दोन ठिकाणी मंगलाचरण झालं. त्यात पहिला मंगलाचरण धृतराष्ट्र उवाच या अनुषंगाने धृतः येन पालितम रक्षितम राष्ट्रम तेन धृतराष्ट्र असं या ठिकाणी घेऊन की ज्यांनी संपूर्ण हे जगत काय अत्यंत व्यवस्थितपणे धैर्याने, इकडे तिकडे बिलकुल नाही. भीषास्मात् वातप्पवदे, कोणाची भीती, त्याचीच भीती आहे. भीषो देती सूर्य, कोणाच्या भीतीने, त्याचीच. म्हणून हे सगळे सूर्य, चंद्र, वायू, अग्नी हे आपापली जी सगळी कार्य आहेत, हे सगळे ऋतू आहेत, हे काय करतात आपापल्या त्या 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 वेळेतच, बिलकुल इकडे तिकडे होत नाही. का भीषास्मात् का धृतो येन रक्षितम पालितम, अत्यंत धैर्याने हे संपूर्ण जगत त्यांनी धारण केलं. म्हणून त्या ठिकाणी असणारा तो पहिला श्लोक जो आहे धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता युत्सव, त्याच्यामध्ये बसला असणारा शब्द काय झाला, धर्म. आणि मग इथं शेवट काय आला, मम. आता या दोघांना आपण जर म्हणजे 78व्या श्लोकामधला मम शब्द आणि पहिल्या श्लोकामधला धर्म शब्द या दोघांना आपण जर एकत्र केलं तर कोणता शब्द बनणार आहे, मम धर्म, माझा धर्म.
मनुष्यमात्राचा असणारा जो धर्म आहे तो धर्म सांगण्याचं काम कोणी केलं? हे गीतेने केलं. म्हणून गीता हेच तत्व. मग तो धर्म कोणता? मग तो सांगितला अमानित्वादी हे सगळं. आणि मग गीतेतनं असणारं तत्त्वज्ञान कोणतं मग सांगितलं? मग गीतेने सांगितलं तत्व वासुदेव सर्वम अंतर्बहिष्ठ तत्सर्वम व्याप्यम नारायण स्थिता. तो वासुदेव सर्वत्र व्याप्त आहे, हेच तत्त्वज्ञान. म्हणून हे तत्त्वज्ञान कोणी वेदांताच्या अनुषंगाने वेदांताचा असणारा प्रमुख पहिला ग्रंथ कोणता? प्राथमिक गीता, मग उपनिषद आहे. आणि या दोघांचा सारासार विचार करण्यासाठी म्हणून ब्रह्मसूत्र त्या ठिकाणी दिलं. म्हणजे अशा प्रकारे प्राथमिक म्हणून तिथे जो आहे वेदांताला मान्य सिद्धांत अभिन्न निमित्त उपादान कारण परमेश्वर, हा वेदांताचा मूलभूत सिद्धांत त्या ठिकाणी, आणि तोच सिद्धांत गीतेमध्ये प्रतिपादित केलेला आहे. ममैवांशो जीवलोके, तू माझाच अंश आहेस. तद्धाम यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमम, त्या तिथे एकदा तू गेल्यानंतर तू परत या जन्म आणि मृत्यू या चक्रामध्ये येऊ शकणार नाही. पुनरपि जननम पुनरपि मरणम. हा सगळा जो धर्म आहे, हा धर्म जो आहे हा दृढ करण्यासाठी जे जे सांगायचं आहे ते सगळं गीतेने आम्हाला सांगितलं. युक्ताहार विहारस्य युक्तचेष्टस्य कर्मसु, कसा आपला आहार असावा, कसा विहार असावं, हे सगळं म्हणजेच काय, साधनाला साधकाला साधना करत असताना ती साधना कोणत्या क्रमाने क्रमबद्ध असावी हे सांगण्याकरता म्हणून पहिली त्या ठिकाणी गीता. गीतेमध्ये सगळे साधनेचा असणारा विषय त्या ठिकाणी घेतला. म्हणून दुसऱ्या अध्यायामध्ये असणाऱ्या भाष्याच्या अनुषंगाने तेच सांगण्याचा त्यांनी तिथं प्रयत्न केला की कशासाठी हे सगळी लक्षणं, स्थितप्रज्ञस्य का भाषा, हे जे आहे ही सगळी त्या ठिकाणी स्थितप्रज्ञाची लक्षणं का, साधकाला साधना करत असताना कशा प्रकारे आपली साधना योग्य मार्गावर आहे का नाही, काय केलं पाहिजे, प्रजा ती मनामध्ये असणाऱ्या संपूर्ण कामना नष्ट करतोय का नाही आपण, का कामना ठेवूनच साधना करतोय. म्हणून प्रजहाती यदा कामान सर्वान सर्वान पार्थ मनोगतान, मनामधल्या सर्वप्रथम काय ज्या कज्या कामना आहे, मला अमुक करायचं आहे, मला तमुक करायचं आहे, या सगळ्या कामना काहीच नाही मनामध्ये, कुठल्याच प्रकारची कामना राहिली नाही पाहिजे. इथनं सुरुवात आहे. पहिला कामना म्हणून ध्यायतो विषयान पुंसा म्हणून तिथं लगेच सांगून टाकलं. कारण का त्या कामनेचा विषयांचा काय होतो, तुम्ही पुंसहा त्याचं ध्यान जरी झालं काय, बुद्धिनाशात प्रणश्यती, निश्चितपणे त्याचा नाश होतो. आणि म्हणून त्या कामनांवर विजय प्राप्त करण्याकरिता काय केलं पाहिजे हे सगळं गीतेने सांगितलं. युक्त आहार विहारस्य युक्त चेष्टस्य कर्मसु युक्त स्वप्न अवबोधस्य योगो भवति दुःख. हा की अशा प्रकारे संपूर्ण दिनचर्या जी आहे युक्त पाहिजे. आहार विहार निद्रा जाग्रत अवस्था हे सगळं कसं युक्तच असेल तरच काय होईल, योगो भवति दुःख. तो जो योगी आहे अशा प्रकारची ज्याची नित्य व्यवस्थितपणे ज्याची साधना चालू असेल तोच काय तो दुःखाचं निश्चितपणे हरण करू शकतो. आणि म्हणजे अशा प्रकारे ही संपूर्ण साधना गीतेच्या माध्यमातून पुन्हा पुन्हा या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केला. आणि म्हणून गीता काय, गीता हा तत्त्वज्ञानाचा, तत्त्वज्ञान वासुदेव सर्वम हे तत्त्वज्ञान सगळीकडे सांगितलं. आणि तेच तत्त्वज्ञान या ठिकाणी काय सांगितलं, गीतेने आम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. आणि म्हणून अशा प्रकारे ते सगळं तत्त्वज्ञान ह्या सगळ्या 78 म्हणजे संपूर्ण 18 अध्यायाच्या माध्यमातून भगवान वेदव्यासांनी 700 श्लोकाच्या अनुषंगाने एक साधनेचा मार्ग साधकासाठी परब्रह्म प्राप्तीचा मार्ग म्हणून श्रीमद भगवद्गीता उपनिषदाची उपमा दिली तिला, ब्रह्मविद्येची उपमा दिली तिला. का? कारण त्याचंच असणारं हे अंगभूत आहे. म्हणून काय उपनिषत्सु, उपनिषदामध्ये असणारी जी ब्रह्मविद्या आहे तीच ब्रह्मविद्या या ठिकाणी आम्ही प्रतिपादित करत आहोत. अतिशय स्पष्ट सांगितलं. त्यामुळे गीतेमध्ये याच्या व्यतिरिक्त दुसरा काही विषय मांडलेला आहे असं जर सांगितलं तर त्याच्यावर उत्तर हेच दिलं प्रत्येक अध्यायामध्ये. श्रीमद भगवद्गीतासु उपनिषत्सु सांगितलं ब्रह्मविद्यायाम, उपनिषद आणि ब्रह्मविद्या हे जे आहे, ही उपनिषद आणि ब्रह्मविद्या हीच गीतेच्या माध्यमातून आम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. त्या व्यतिरिक्त अन्य काही नाही. मग उपनिषद आणि ब्रह्मविद्याने काय सांगितलं? उपनिषद आणि ब्रह्मविद्येने एवढंच सांगितलं, जय जय सुसंवेद्यात्मरूपा स्वस्वरूप अहम निर्विकल्पो निराकार रूपो विभुर्व्याप्य सर्वत्र सर्वेंद्रियाणाम न चासंगतम नैव मुक्तिर्न नैयः चिदानंदरूप शिवोहम शिवोहम. सच्चिदानंद असणारं शिवस्वरूप जे आहे ते सच्चिदानंद असणारं शिवस्वरूपच कोण आहे? मी आहे. बस एवढंच त्या ठिकाणी सगळ्या उपनिषदांचा असणारा, वेदांचा असणारा सारभूत संग्रह किंवा संपूर्ण सार त्याचा आहे हेच सांगितलं. मग तोच विषय गीतेने प्रामुख्याने पुन्हा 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 प्रत्येकाच्या असणाऱ्या प्रकृतीच्या अनुषंगाने, ज्याची ज्याची ज्या ज्या प्रकारची प्रकृती त्या प्रकृतीच्या अनुषंगाने कोणी ज्ञान प्रधान असेल, कोणी बुद्धी प्रधान असेल, कोणी कर्म प्रधान असेल, कोणी ध्यान प्रधान असेल, कोणी भक्ती प्रधान असेल, त्याच्या त्याच्या अनुषंगाने पण त्यांना पण सगळ्यांसाठी मूलभूत जी तत्त्व आहे ती समान समसमान सांगितली. अद्वेष्टा सर्वभूतानां मैत्रः करुण एव च, भक्ताची लक्षणं तीच सांगितली. आणि म्हणून हे संपूर्ण सिद्धांत, ही जी तत्त्व आहे, ही जो आपल्या जीवनामध्ये आत्मसात करतो त्याला निश्चितपणे त्या परमतत्वाची प्राप्ती होते. की जे तत्व अथवा जे धाम एकदा प्राप्त झाल्यानंतर पुन्हा मनुष्य या संसार रूपी दुःखामध्ये दुःखालयम अशाश्वतम सांगितलं. संसार काय हे दुःखाचा आलयच, याच्या दुःखाव्यतिरिक्त या संसारामध्ये काही नाही. आपल्याला वाटतं फक्त सुख सुख आहे आणि त्या अनुषंगाने आपण तिथे धावत जातो, पण वास्तविक काय, जसं तो कस्तुरी मृगाचं आपण उदाहरण देतो, हां, तो काय करतो, वासाने नुसता धावत राहतो, तसं या संसारामध्ये फक्त हे पाहिजे ते पाहिजे म्हणून आपण धावत राहतो, परंतु वास्तविक जे प्राप्त करायचं, आत्मनस्तु कामाय सर्वं प्रियं भवती, त्याच्यासाठी हे सगळं आहे. तो कुठे आहे? तो इथेच आहे. म्हणून सांग, कुठे शोधिशी रामेश्वर आणि कुठे शोधिशी काशी. हे सगळं करत असताना ते जे स्वरूप जे आहे या ठिकाणी चिदानंद रूप शिवोहम शिवोहम सच्चिदानंद असणारं शिवस्वरूप ते वास्तविक तुझं स्वरूप आहे, हे दाखवण्याचा, हे सांगण्याचा प्रयत्न. आपूर्यमानमजल प्रतिष्ठां समुद्रमाप प्रविशंती यद्वत तद्वत सांगितलं की त्या ज्याप्रमाणे समुद्रामध्ये ज्याप्रमाणे या संपूर्ण नद्या ज्याप्रमाणे प्रवेश करतात, मग काय होतं, समुद्रच होतात. त्याप्रमाणे नाम आणि रूपामधली आसक्ती सोडल्यानंतर काय आहे, तो ब्रह्मच आहे. ब्रह्मप्राप्तीसाठी पुन्हा काय करायचं का काही करायचं, नाम आणि रूपामध्ये असणारी आसक्ती फक्त सोडून द्यायची बस. आणि ते गीतेने सांगितलं, त्यासाठी ही सगळी साधना. म्हणून अशा प्रकारे ज्या ठिकाणी यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्री विजयो भूती ध्रुवा नीतिर्मतिर्मम सांगितले. अशा प्रकारे ज्या ज्या पक्षामध्ये कोण आहे भगवान योगेश्वर कृष्ण आहेत आणि काय यत्र पार्थो धनुर्धरः, ज्या ठिकाणी पार्थ जो आहे, धनुर्धर जो आहे, कोण पार्थ अर्जुन ज्या ठिकाणी आहे त्या तत्र श्री विजयो भूती, त्या त्या पक्षामध्ये काय काय मिळणार आहे त्यांना? श्री ही म्हणजे संपत्ती, विजया म्हणजे विजय, भूती ही म्हणजे ऐश्वर. या सगळ्या गोष्टी त्या त्या ठिकाणी मिळणार आहेत. कारण त्या पहिल्यांदाच सांगितलं, भगवान ज्या ज्या ठिकाणी भगवंत आहेत त्या त्या ठिकाणी ही असणारी भगवंताची साही प्रकारची लक्षणे त्या ठिकाणी पहिल्यांदा आपण सांगितली. कोणती? ज्ञान. पहिल्यांदा व्याख्यामध्ये आचार्यांनी सांगितलं, भगवत शब्दाची ज्या व्याख्या केली, स च भगवान, तो भगवान कसा आहे, त्या भगवंताबरोबर काय काय येतं, ज्या ज्या ठिकाणी भगवंताचं असणारं अस्तित्व आहे त्या त्या ठिकाणी काय काय आहे तर ते सांग. ज्ञान, ऐश्वर, शक्ती, बल, वीर्य, तेजोभिः सदा संपन्नः. हे पुढे सांगितलं, पहिल्यांदाच भाष्यामध्ये सांगितलं, ज्या ज्या ठिकाणी भगवंत आहे त्या ठिकाणी हे सगळे गुण आहेत. मग कोणकोणते आहेत? ज्ञान आहे, ऐश्वर आहे, शक्ती आहे, बल आहे, वीर्य आहे आणि तेज आहे. षड्गुण हे जे आहे यांनी युक्त असणारा भगवंत तेच म्हणून या ठिकाणी यत्र योगेश्वर कृष्ण तत्र श्रेत चार यामध्ये दिले त्यांनी. काय काय दिले मग? संपत्ती, विजय, ऐश्वर, ध्रुव नीती ही नीती न्याय. न्यायाच्या मार्गाने गेलं पाहिजे, अन्यायाच्या मार्गाने नाही. आणि म्हणून अशा प्रकारे ज्या ज्या ठिकाणी भगवंत आहेत त्या त्या ठिकाणी निश्चितपणे काय हे सगळे गोष्ट, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे विजय त्या त्या ठिकाणी आहेच, हे मला या ठिकाणी सांगायचं आहे. अशी माझी दृढ भावना आहे. नीतिर्मतीर्मम, मतीर म्हणजे अशा प्रकारे मी निश्चितपणे हे जाणतोच. आता या ठिकाणी भगवंत आहेत ना, मग या ठिकाणी निश्चितपणे विजयच होणार आहे.
म्हणून पहिल्यापासूनच ती विजयाची असणारी पांडव पक्षांची भीती दुर्योधनादीला होती. म्हणून तो त्या ठिकाणी उभे राहिल्याबरोबर काय त्याच्या मनामध्ये काय झालं, कंपन झालं निर्माण, भीती निर्माण झाली. ते सगळं पहिल्या अध्यायामध्ये आपण पाहिलं, यांची रणवाद्य वाद्य काय झालं, त्यांची काय सघोषोद्धात राष्ट्राणाम हृदयानी व्यधा रयत सांगितलं. सघोष यांची 7 अक्षोहिणी असताना सुद्धा यांची रणवाद्य वाद्याबरोबर यांच्या मनामध्ये धडकी भरली का, ही असणारी भीती येते. कारण का या ठिकाणी कोणी भगवान साक्षात भगवंत असल्यामुळे निश्चितपणे त्या ठिकाणी विजयच प्राप्त होणार आहे. आपल्याला घेताना पण आपल्याला लक्षात, कारण काय कशाला आपण म्हणतो एखाद्या वेळेस किंवा सर्वसामान्य व्यवहारामध्ये सुद्धा म्हणतो, तू कशाला त्याच्या नादी लागतो, त्याच्या मागे याचा हात आहे, म्हणजे चांगल्या व्यक्तीचा मना आहे. तर तसं त्या ठिकाणी साक्षात भगवंताचा हात आहे त्यांच्या मागे, साक्षात भगवंत त्यांच्या बाजूने उभे राहिलेले आहेत, म्हणजे निश्चितपणे विजय त्यांचाच होणार आहे. आणि अशा प्रकारे म्हणून ज्या ज्या ठिकाणी सारासार विचार काय की ज्या ज्या ठिकाणी भगवंताचं अधिष्ठान आहे, ज्या ज्या ठिकाणी हे सद्गुणाचं अधिष्ठान आहे, ज्या ज्या ठिकाणी हे दैवी गुण संपत्ती आहे, त्या त्या ठिकाणी निश्चितपणे विजय या ठिकाणी प्राप्तच होणार आहे. आणि म्हणून हे करण्याकरता हा शेवटच्या श्लोकाचा सारासार तात्पर्य असा असणार काय हा आचार्यांचा असणार भाष्य. या ठिकाणी आचार्य म्हणतात, यत्र येति यत्र यस्मिन् पक्षे योगेश्वर हा सर्व योगानाम, सगळ्या योगांचा ईश्वर आहे. योगेश्वर म्हणजे तर एका योगाचा नाही, सगळे योग म्हणजे सगळ्या भगवंताच्या जीवनामध्ये कर्मयोग आहे, ध्यानयोग आहे. त्या ध्यानयोगामध्ये हे आहे सुंदर असं चित्र आपण गीता प्रेसचं तुम्ही जर पाहिलं कुठल्याही मासिक त्याच्यामध्ये दिसतं आपण, सुंदर असं ध्यानयोगामध्ये आहे, कर्म करताना आहेत, गाईला चारा घालताना, शुश्रूषा करताना अनेक प्रकारचं भक्तियोगाचा आहे. म्हणून हे सगळ्या सर्व योगाना महायोगपीठे आपण म्हणतो ज्या ठिकाणी पुढे भगवान पंढरीनाथाला आपण काय महायोगपीठे तटे भीमरथ्या म्हणतो, तो का महायोगपीठ आहे. अनेक जरी पीठ बाकीची सगळी आहेत पीठ आहेत, हे पीठ ते पीठ, हे याचं पीठ ते त्याचं पीठ, हे शाक्तपीठ, हे गाणपत्यपीठ, हे रुद्रपीठ, अशा प्रकारची सगळी पीठ, हे महायोगपीठ आहे. महायोगपीठ सगळ्या योगांची असणारी समाप्ती ज्याच्या चरणावर आपण मस्तक ठेवल्यानंतर होत आहे ते महायोगपीठ आहे. सगळं ज्या सगळ्या योगांच्या द्वारे जे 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 फलाची प्राप्ती प्राप्त करून घ्यायची आहे ती फक्त काय पांडुरंगाच्या चरणावर आपलं डोके ठेवल्यावरच आपल्याला होते. महान महायोग पीठे सांगितलं, तटे भीमरथ्याम. जसं या ठिकाणी काय सांगितलं त्याच सर्व योगानाम ईश्वर हा भगवंतामध्ये सगळे योग आहेत, सगळ्या कला आहेत, काय करायचं काय नाही करायचं सगळं सगळं कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम, काय जे कसं काय करायचं ते भगवंत व्यवस्थितच करणार. अकर्तुम एखादी गोष्ट त्यांच्याकडनं करून द्यायची नाही तर होणारच नाही. जोपर्यंत भगवंताचा संकल्प आहे हे करायचं नाही तोपर्यंत ती सिद्धच होणार नाही. आणि अन्यथा करून म्हणजे उलटच करून ठेवणं, जसं कोरोनामध्ये आपण पाहिलं. म्हणजे अशा प्रकारे सगळ्या योगांचा ईश्वर तो योगेश्वर भगवंत काय म्हणतात, तत्प्रभावात सर्व योगबीजस्य कृष्णः यत्र पार्थ यस्मिन् पक्षे धनुर्धरः गाण्डीवधन्दाः तत्र श्रीः तस्मिन् पांडवानां पक्षे श्रीः विजया तत्रैव भूतिः श्रियः विशेषविस्तारः भूतिः ध्रुवः अव्यभिचारिणी नीतिः नयः इत्येवं मतिः मम इति. आणि अशा प्रकारे काय म्हणतात, ज्या ज्या ठिकाणी पाहू त्याचं काय असणार भाष्य, कारण का तर या नरनारायण म्हणजे अर्जुन नर आणि भगवंत नारायण यांच्या संवादाला प्रामाण्य आहे हे सुचवण्याकरता परम उत्कृष्ट संजय दाखवतो. फार काय सांगू, पण ज्या पक्षामध्ये आता याचा अत्यंत म्हणजे यांचं जे हे आहे परस्पर संवाद हा सर्वसाधारण संवाद नाही, हे दाखवण्याकरता या ठिकाणी संजय शेवटी हा श्लोक त्या ठिकाणी उद्धृत करतात. ज्या ठिकाणी ते आहेत त्या ठिकाणी या सगळ्या गोष्टीच आहेत, म्हणजे त्यांचा असणारं उत्कर्षता दाखवण्याकरता म्हणून हा श्लोक या ठिकाणी दाखवला. फार काय सांगू, पण ज्या पक्षामध्ये योगेश्वर, योगेश्वर म्हणजे सर्व योगांचा ईश्वर, अथवा त्यात व्याख्या केली या ठिकाणी योगांच्या उत्पत्तीचे कारण असल्यामुळे सगळे जे योग आहे म्हणून जसं सांगितलं महायोग, त्याच्यापासूनच सगळ्या योगाची निर्मिती, तोच अर्थ या ठिकाणी घेतला. म्हणून काय, योगाच्या उत्पत्तीचे कारण असल्यामुळे योगेश्वर, हे सगळे जे योग आहेत त्याच्यापासूनच निर्माण होतात आणि त्याच्यापर्यंतच घेऊन जाण्यासाठी ते काय होतात, पुन्हा आपल्याला साधनेमध्ये साधना त्याची आपल्याला मिळते, साधन होतात ते. आणि अशा प्रकारचे असणाऱ्या योगांच्या उत्पत्तीचे कारण असल्यामुळे योगेश्वर आणि ज्ञान आणि कर्म हा सर्व योग आहे. योग योग म्हणजे ज्ञान दोन, म्हणून हे दोन विशेष बाकीचे सगळे जरी असले तरी आपण सांगितलं वास्तविक दोनच सांगितलं. मग एक ज्ञानमार्ग लोकेस्मिन द्विविधा निष्ठा सांगितलं, एक ज्ञान आणि एक कर्म. ज्ञान स्वतंत्र आणि बाकीचे सगळे योग आपण काय करतो, कर्मामध्ये अंतर्भूत करतो. म्हणतेच मग हे सिद्ध सांगितलं, कर्म हाच योग, शास्त्रीय ज्ञान वैराग्यादी हे त्याचे बीज आहे, ते भगवंताच्या अधीन असते, त्यामुळे ज्याच्यावर भगवत अनुग्रह झालेला नाही त्याला ते प्राप्त होत नाही. म्हणजे या सगळ्याची फलप्राप्ती काय, तर या सगळ्याची फलप्राप्ती म्हणजे काय, ज्ञान आणि वैराग्य हे त्याचं बीज आहे. आणि हे बीज भगवंताच्या म्हणजे कोण हे योग करत असताना त्याच्यामध्ये ज्ञान आणि वैराग्याची प्राप्ती झाली पाहिजे. म्हणजे सगळी साधनेचं फल काय, तर साधनेचं फल ज्ञान आणि वैराग्य मनामध्ये निर्माण झालं पाहिजे. म्हणजेच काय, संसाराचं असणारं आकर्षण जे आहे, मी इतक्या वर्ष साधना केली आणि तरीसुद्धा नामलौकिकामध्ये जर आकर्षण असेल तर त्याचा काही उपयोग नाही. नामानुरूपामधली लौकिकामधली आसक्ती त्याची संपली पाहिजे, म्हणजेच त्या ठिकाणी ज्ञान आणि वैराग्याची प्राप्ती झाली पाहिजे.
आणि ते कधी प्राप्त होते हे भगवंताच्या अधीन असल्यामुळे भगवंताची कृपा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत. म्हणून जिथे तिथे आपण जरी पाहिलं अभंगाच्या माध्यमातून तेच सांगितलं, बहु सुकृताची जोडी सांगितली. म्हणून विठ्ठले आवडीने जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली. अनेक जन्माचं पुण्य आमचं असल्यामुळे काय केलं या भगवंताने, तेव्हा ह्या विठ्ठले कृपा केली. त्या विठ्ठलाने आमच्यावर कृपा केली आणि आम्हाला काय या मार्गामध्ये, या सन्मार्गामध्ये आम्हाला त्यांनी काय पाठवलं. आणि म्हणून अशा प्रकारे याच्यासाठी काय त्याची, त्यामुळे ज्याच्यावर भगवत अनुग्रह झालेला नाही त्याला ते प्राप्त होत नाही. ज्या भगवंताचे अनुग्रह म्हणूनच सांगितलं, बहुपुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली. काहीतरी पुण्य असेल आम्हा सर्वांचं, म्हणून गीतेशास्त्र सारखा ग्रंथ त्याचा आपण अध्ययन अध्यापन व्यवस्थितपणे आता का आज पूर्ण करतो. म्हणजे ही काय ही भगवंताचीच कृपा आहे. अलग लक्ष अनेक विघ्नांना पार करत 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 सगळी विघ्न आहेत, आध्यात्मिक, आधिभौतिक, आधिदैविक, की सगळी काय केली ही अनेक प्रकारची जरी यामध्ये मध्ये मध्ये आपल्याला विघ्न जरी आली, सगळी विघ्न पार करत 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 आपण शेवट आज या ठिकाणी येऊन पोहोचलो. हे पण काय ही भगवंताचीच कृपा आहे. भगवंताला आजच ते पूर्ण करायचं होतं, पण आजच तो पूर्ण झालं. पण हे मध्ये मग सगळ्या विघ्नांना पार करत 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 आज इथपर्यंत येऊन आपण पोहोचलो. हे पण काय भगवताचे अनुग्रह, हा भगवंताचीच ही कृपा आहे. म्हणजे अशा प्रकारे ज्याच्यावर भगवत अनुग्रह झालेला नाही त्याला ते प्राप्त होत नाही. आणि भगवंताचा अनुग्रह नसेल तर कितीही प्रयत्न करा तरी तुम्हाला तिथपर्यंत जाताल, पण ते प्राप्त होऊ शकत नाही, प्राप्त होत नाही. ते म्हणतात योग आणि त्याचे फळ भगवत कृपेच्या स्वाधीन असल्यामुळे भगवंताला योगेश्वरत्व आहे. म्हणजे या सगळ्यांचं योग आणि त्याचे फळ काय आहे, जे काय आपण करत आहोत याचं फल जे आहे भगवंतांच्या अधीन असल्यामुळे भगवंताला त्या ठिकाणी योगेश्वरत्व आहे. असा कृष्ण ज्या पक्षामध्ये आहे, आणि अशा प्रकारचे भगवान योगेश्वर कृष्ण ज्या पक्षामध्ये आहे त्या पक्षामध्ये कोण गांडीव धनुष्य धारण करणारा पार्थ आहे. त्या पांडवांच्या पक्षात अशा प्रकारे ज्या पक्षामध्ये भगवान श्रीकृष्ण आणि ज्या पक्षामध्ये गांडीव धनुष्य धारण करणारा अर्जुन ज्या ठिकाणी आहे, धारण करणारा पार्थ म्हणजे अर्जुन ज्या ठिकाणी आहे त्या पांडवांच्या, तो पांडवांचा असणारा पक्ष, त्या पांडवांच्या पक्षामध्ये काय काय, त्या पांडवांच्या पक्षामध्ये लक्ष्मी, विजय, परमोत्कर्ष, त्याच पक्षामध्ये भूती म्हणजे श्रींचा विशेष विस्तार आणि कधीही व्यभिचार न पावणारी नीती म्हणजे न्यायनीती. अलग लक्षात, न्यायानेच त्या ठिकाणी संपूर्ण काय कारभार त्या ठिकाणी राहतो, अशी ही माझी मती आहे. भाष्य समाप्तीसाठी इति हे शेवटी पद आलेले. इथे म्हणतो आपण अथानी इति. शास्त्राचा आरंभ करायचा असेल तर आपण काय म्हणतो, अथातो ब्रह्म जिज्ञासा करणे. हे कारण का अथानी इति का, तर अथ हे शब्द काय, कंठम भित्तो ब्रह्मण, ओंकार अथ शब्दश्च सांगितलं. कंठम भित्तो ब्रह्मणः दौ एतौ पुनर्यातौ तस्मात् मांगलिकौ उभौ. ओंकार आणि अथ शब्द ब्रह्मदेवाच्या कंठामधून या जगतामध्ये किंवा सृष्टीची रचना झाल्यानंतर पहिले कोणते दोन शब्द बाहेर पडले, तर ओंकार आणि अथ. तस्मात् मांगलिकौ उभौ, मंगल करणारे असल्यामुळे ग्रंथारंभी आपण अथ हा शब्द, अथातो ब्रह्मजिज्ञासा अथातो धर्मजिज्ञासा अथ योगानुशासनम, जे जे काय आहे ते मंगलाचरण म्हणून त्याने शेवट शेवट झाल्यानंतर इति इति श्रीमद्भगवद्गीतासु शेवट आपण इति करतो. इति म्हणजे या ठिकाणी आता याची समाप्ती झाली, बस इति. त्याचप्रमाणे या ठिकाणी शेवटचा असणारा इति हा शब्द जो आहे हा काय इथे सुद्धा भाष्याची असणारी समाप्ती. ते शेवटी भाष्यामध्ये आले इति एवं शेवट जे आलं आहे मती ममः इति 78व्या श्लोकाच्या शेवट शब्दाचा आला इति. इति म्हणजे या ठिकाणी अशा प्रकारे आचार्यांनी जे या ठिकाणी भाष्य केलं त्या भाष्याची सुद्धा या ठिकाणी काय झाली, समाप्ती झाली. आणि म्हणजे अशा प्रकारे इति हे भाष्य समाप्तीसाठी हे पद शेवटी आलेले आहे. श्रीकृष्णांनी गायलेल्या आणि म्हणजेच सांगितलेल्या उपनिषदातील रहस्यविद्येतील ब्रह्मविद्येपैकी योग म्हणजे मोक्ष संन्यास नावाचा हा 18वा अध्याय या ठिकाणी काय झाला, संपूर्ण या ठिकाणी झालेला आहे. आणि अशा प्रकारे असणारी ओम श्रीमत्स ओम तत्सदिति श्रीमद्भगवत आणि या ठिकाणी पुन्हा त्याच्यावर असणारं भाष्य, भाष्याच्या अनुषंगाने इति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुनसंवादे मोक्षसंन्यासयोगो नाम अष्टादशोऽध्यायः. श्रीकृष्णार्पणमस्तु. अशा प्रकारे असणारा श्रीमद् भगवद्गीतेचा असणारा हा 18वा अध्याय आणि त्याच्यामध्ये असणारा 78वा श्लोक या ठिकाणी पूर्ण झाला. आणि अशा प्रकारची असणारी ही भगवद्गीता गेली आपण 2 वर्ष अव्याहतपणे याचं अध्ययन आणि अध्यापन या ठिकाणी व्यवस्थितपणे अनेक विघ्नांना पार करत आज या ठिकाणी ही भगवद्गीतेचा असणारा वर्ग आपला या ठिकाणी पूर्ण होणार आहे किंवा पूर्ण झाला, काही हरकत नाही असं म्हणायला. आणि तुम्हीसुद्धा अगदी वेळेवर दररोज येऊन हा वर्ग घेऊन आता काय ही जी काय त्यामधले आपले मूल्य जी तत्त्व सांगितली ही आपल्या जीवनामध्ये कशी येतील याच्यासाठी आता आपल्याला सगळ्यांना प्रयत्न करावयाचा आहे. आज वर्ग या ठिकाणी थांबतो. उद्या आणि परवा पुन्हा थोडंसं गीतेचं महात्म्य आणि गीता आणि उपनिषद सिद्धांत, गीतेचं असणारं थोडंसं आता तत्त्वज्ञानाच्या अनुषंगाने उद्या आणि परवा सुद्धा पाठ होणार आहे. आणि सोमवारपासनं जे आहे नेहमीचप्रमाणे आपलं ईशावास्य उपनिषद श्रीकृष्ण जयंती आहे. हां, श्रीकृष्ण जयंतीपासनं आपलं ईशावास्य उपनिषद आरंभ होईल. त्या अनुषंगाने त्याची असणारी सूचना, त्याची असणारी जाहिरात जे काय आहे ते सगळं आता याच्यावर तुम्हाला वर्गाचं येईल, याच्यावर येईल. आणि हा आता ग्रुप आपला डिलीट होऊन उपनिषदाचा नवीन ग्रुप आपला तयार होईल. हां, तर तुम्ही त्या अनुषंगाने त्याच्यामध्ये तुम्हाला जे काय आहे ते नावं तुम्ही व्यवस्थित पाठवून द्या. ठीक आहे. काही कोणाला सांगायचं आहे, बोलायचं?